करंजकर विद्यालयामध्ये मोठ्या उत्साही वातावरणामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रातील महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदविला होता.
करंजकर विद्यालयात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष नीलकंठप्पा कोनापुरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून मीनलताई साठे या होत्या. त्यांनी यावेळी उत्कृष्ट असं व्याख्यान दिलं. प्रमुख शोभाताई बनशेट्टी, डॉक्टर माधुरी औसेकर, डॉक्टर राजश्री मठ, शोभाताई पाटील, धानम्माताई मद्दली व शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री तडकासे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीदेवी एळमेली व आभार लक्ष्मण पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिलं. या कार्यक्रमासाठी माता पालक बहुसंख्येने उपस्थित होते. हळदी कुंकू व वाण देऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.